हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर स्मिता सुचरिता काशीनाथ जाधव, SWARITRAJ DAVAKHANA, Nasrapur. आज आपण पाणी या विषयावर बोलणार आहोत. पाणी म्हणजे जीवन या उक्तीतच पाण्याचं अनन्यसाधारण महत्त्व दडलेलं आहे. खरं तर आपली जीवसृष्टीच पाण्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळं पाणी हे खऱ्या अर्थानेच आपल्यासाठी जीवनदायी आहे, आपलं जीवनच आहे. आपल्याला आपल्या शरीराची कार्यक्षमता चांगली ठेवण्यासाठी पाणी खूपच महत्त्वाचा रोल प्ले करतं. पाणी आपल्या शरीरात नाही म्हटलं तरी एक लाखो करोडोनं पेशी असतात. त्यामुळे त्या प्रत्येक पेशीला त्याची कार्यक्षमता वाढवण्यासाठी, त्याची कार्यक्षमता उत्तम ठेवण्यासाठी पाणी खूपच इम्पॉर्टंट असतं. आपल्या शरीराला कसं खाणं कमी पडलं, आपल्याला स्वतःला जेवण कमी पडलं तर आपण सुकतो, आपण मरगळतो, आपल्याला पहिल्यासारखी ताकद राहत नाही काम करण्याची. तसंच पेशींना पाणी कमी पडलं तर त्याही मरगळतात, त्यांची कार्यक्षमता खूप खालावते. त्यामुळे त्यांची कार्यक्षमता चांगली राहण्यासाठी पाणी खूपच महत्त्वाचा रोल प्ले करतं. म्हणून आपण दिवसभरातून नाही म्हटलं तरी 3 ते 3.5 लिटर पाणी आपल्या पोटामध्ये गेलंच पाहिजे, आपण ते घेतलंच पाहिजे. आत्ता तर उन्हाळा सुरू होतो आहे, त्यामुळं पाण्याचं खूपच महत्त्व आहे आपल्या शरीरासाठी. डिहायड्रेशन नावाचा प्रकार आहे. डिहायड्रेशन म्हणजे काय, तर सुकणं, पाण्याची कमतरता. आपण आत्ताच्या ह्याच्यामध्ये बाहेर बघतो आजूबाजूच्या परिसरामध्ये की कसं वृक्ष वृक्ष सगळं दिसतं. त्याचं कारण काय असतं, तर ऊन वाढत असतं आणि ऊन वाढल्यामुळं सगळीकडं कोरडे कोरडेपणा जाणवत असतो. जमिनीतला ओलावा सगळा सूर्याच्या उष्णतेमुळं तप्त तप्त वातावरणामुळं सगळा शोषला जात असतो आणि त्यामुळं आपल्या जमिनी भेगल्यासारखे दिसतात. सगळ्या झाडांची हिरवीगार जी पानं असतात ती आपल्याला पिवळी पडलेली दिसतात आणि पूर्ण सगळं वातावरणच आपल्याला वृक्ष, ओसाड असं दिसायला लागतं. त्याचप्रमाणे याचं कारण काय असतं, तर पाणी नाही, पाणी नसतं त्यामुळे, म्हणजे पाण्याची खूपच कमतरता झालेली असते. त्याच्यामुळं आपलं शरीर हे पण निसर्गाचाच एक भाग आहे. ज्याप्रमाणे उन्हाळ्यामध्ये आपल्याला आजूबाजूचा परिसर वृक्ष, कोरडा दिसतो, तसेच आपलं शरीरही पाणी कमी पडल्यामुळं वृक्ष आणि कोरडं होतं. आपल्या पेशी पाणी कमी पडल्यामुळं वृक्ष आणि कोरड्या होतात. त्याच्यामुळं त्यांना जर हिरवंगार, टवटवीत आणि प्रफुल्लित ठेवायचं असेल तर आपल्याला पाणी पिणं खूपच महत्त्वाचं आहे. पाणी हे माझ्या आजी म्हणायच्या की आत्ता पाणी खूप फुकटात मिळतं आहे म्हणून तुम्हाला त्याचं महत्त्व समजत नाही. उद्या जेव्हा ते विकत घ्यावं लागेल ना, तेव्हा तुम्हाला त्याचं महत्त्व समजेल. आणि मित्रांनो, खरंच आज आपण पाणी 20 रुपयाच्या बॉटलमधून विकत घेऊन पित आहोत.
आणि तरीही खरंच अजूनही आपल्याला आपल्या पाण्याचं महत्त्व समजलेलं नाही. हे पाणी आपल्या जीवनासाठी, आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी खूप खूप खूपच महत्त्वाचं आहे. म्हणूनच आरोग्यविषयक जो एक टॉक मी सुरू करणार होते त्याच्यासाठी मी नेहमी पहिल्यापासूनच ठरवलेलं होतं की पाणी हाच विषय निवडायचा. कारण पाणी हे एक अशी संजीवनी आहे आपल्यासाठी की तुम्ही जर पाणी व्यवस्थित घेतलात ना तर तुम्हाला बाकीच्या कुठल्या जास्त औषध करायची गरज नाही लागणार आहे. कारण पाणी तुमचं बॉडी, तुमचं पूर्ण सगळं जे रक्त असतं ना ते फिल्टर करायचं काम करत असतं. तुम्ही जर पाणी भरपूर पिलात तर किडण्यांमधून ते रक्त चांगल्या पद्धतीत फिल्टर होऊन शुद्ध रक्त तुमच्या शरीराला मिळणार आहे. आणि जे इम्प्युरिटीज आहेत हे पाणीच त्या इम्प्युरिटीज लघवीच्या रूपात तुमच्या शरीरातून बाहेर फेकण्याचं काम करणार आहेत. म्हणूनच मी माझ्या पेशंट कधीही आले तर विचारते की तुम्हाला खळखळून लघवी होते का? नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला जर खळखळून लघवी होत असेल तर हे आपल्या चांगल्या आरोग्याची एक निशाणी आहे. त्यामुळं पाणी हे असं आहे की ते तुम्हाला निरोगी ठेवण्यासाठी खूपच महत्त्वाचा रोल प्ले करणार आहे. त्यामुळं स्वच्छ पाणी नेहमी घेत राहा. 3-3.5 लिटर पाणी तर आपण दिवसभरात सहज पिऊ शकतो हो. कारण दिवसाचे तीन भाग आहेत महत्त्वाचे तरी. रात्री तर आपण झोपलेलोच असतो, त्यामुळे महत्त्वाचे 3 भाग आहेत, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. या तिन्ही भागामध्ये आपण पाण्याची जर व्यवस्थित विभागणी केली, 1 लिटर, 1 लिटर, 1 लिटर, तर सहज आपण 3 लिटर पाणी पिऊ शकतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की प्रत्येकच जो लिक्विडचा घटक असतो, त्या लिक्विड म्हणजे द्रव पदार्थ असतो, त्या द्रव पदार्थाचा बेसच पाणी असतो. आपल्या बॉडीमध्ये जेवढे द्रवपदार्थ आहेत म्हणजे त्याच्यामध्ये आपलं रक्त आलं, आपलं CSF नावाचं ब्रेनमध्ये महत्त्वाचं आपलं एक फ्लुइड असतं जे आपल्या ब्रेनची कार्यक्षमता चांगली ठेवायचं काम करत असतं. इंटरस्टिशियल फ्लुइड असतं की जे आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीचं काम चांगलं ठेवायचं काम करत असतं. हे सगळे जे द्रवपदार्थ आपल्या बॉडीमधले आहेत, या द्रवपदार्थाचा बेस फक्त आणि फक्त पाणी आहे. त्यामुळे आपल्या मेंदूची कार्यक्षमता चांगली ठेवायची असेल तरी आपल्या शरीरात पाणी व्यवस्थित पाहिजे. शरीराची कार्यक्षमता चांगली ठेवायची असेल तरी आपल्या शरीरात पाणी व्यवस्थित पाहिजे. त्यामुळे पाणी खूपच महत्त्वाचा रोल आपल्या बॉडीमध्ये प्ले करतं. रक्त हे तर मी म्हणते की आपले जे हे शरीर म्हणजे एक गाडी आहे आणि त्या गाडीचं इंधन म्हणजे रक्त आहे. मग हे रक्त जर आपल्या पूर्ण बॉडीमध्ये सळसळतं हवं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला पाणी उत्तम रीतीनं पिणं खूपच गरजेचं आहे. कारण पाणी हा या रक्ताचासुद्धा बेस आहे. पाणी जर आपण चांगल्या पद्धतीत घेत राहिलो तर ते पाणी आपल्या रक्त पूर्ण आपल्या बॉडीमध्ये चांगल्या पद्धतीत सळसळतं ठेवण्याचं काम करणार आहे. त्यामुळं मित्रमैत्रिणींनो, खरंच मी तुमचा घरचा डॉक्टर आहे, त्यामुळं ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि तुम्ही जर या गोष्टी आत्मसात केल्यात तर खरंच मी जसं म्हणते तसं आपण आपलं शरीर निरोगी ठेवू शकू. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी करण्यानं जर आपलं शरीर निरोगी राहणार असेल तर खरंच का आपण मोठ्या रोगांना निमंत्रण द्यायचं ना? म्हणूनच ज्या काही छोट्या छोट्या टिप्स तुमच्या घरचा डॉक्टर म्हणून मी सांगत राहीन, त्या संपूर्ण नाही तरी थोड्याफार प्रमाणात तरी तुम्ही फॉलो केल्यात तर नक्कीच एक चांगलं निरोगी आयुष्य जगण्यासाठी आपण सगळेच सक्षम राहू.